श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आम्ही मामांच्या गावी आलो होतो, तर तिथे छोटंसं मामांचं फार्महाऊस आहे, तिकडे आम्ही निघालो आहोत. तुम्ही बघू शकता,
ए जा.
आमच्यासोबत मुले आहेत.
हे पाणी वरतून इकडून येतंय ना, तिकडे पाणी खूप पाणी दिसतं.
हा, ते कुत्रा आहे ग. आणि हे काय आहे? हे काय आहे? काय आहे? मेंढर नाही, शेळी ती शेळी आहे. हा, डॉग आहे. खाली बघून चाला नीट. बघू शकता किती छान असं वातावरण आहे. सगळीकडे खूप जोराचा वारा सुटला होता.
मम्मीच रूम तसंच आहे.
माझी मुले खूप खुश होते, कारण जेव्हापासून शौर्याला समजते ना तेव्हापासून तिला तिनं पहिल्यांदाच असं सर्व काही बघितलं असेल.
हळूहळू खाली बघ.
एवढी खुश होती, खूप खुश होती माझी शौर्या.
पुढं बघ शौर्य, पुढे बघ.
आणि बघा, मामांच्या फार्महाऊसवरती ही छोटीशी मोठी अशी राजहंस होती, ती खूप ओरडत होती. तुम्ही कोणी कोणी पाहिली आहेत असे पक्षी नक्की सांगा कमेंट करून.
ते बघ खाली.
चल या, तिथे गेलो बसू, चल.
वर गेले उघडले असं.
हम्म, चल चल. मला पण हे पक्षी पहिल्यांदाच पाहायला मिळाले आणि तिथं त्याच प्रकारे भरपूर अशी वेगवेगळ्या प्रकारची रंगांची बदकही होती.
पळायला का सगळीच पळते ती. आली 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 आली. माग लागते ती.
बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ते आमच्या पाठीमागेच येत होती. त्याच्यानंतर हा पक्षी मी पहिल्यांदाच पाहिला. हा नॉर्थ अमेरिकन भागातील टर्की हा पक्षी आहे. हा आपल्या इथेही भरपूर ठिकाणी पाहण्यास पाहण्यास मिळतो.
बघू. नाही, ही ही असं जोडून टाका, जोडून जोडून टाक.
वर चढतोय कसा बघ की तो. उदर चढतोय कसा बघ.
<laughs> त्याला येत नाही का?
हा पक्षी कोणी कोणी पाहिला आहे नक्की कमेंट करून सांगा मला.
ही बरोबर आहे, ही टाकायची. हा हा हा
आणि त्यांच्यानंतर मुले आणि आमचे यांनी वरती डोंगरावरती गेले, कारण रुद्रसाठी पण हे सर्व काही नवीन होते, त्यामुळं यांनी रुद्रला घेऊन वरती डोंगरावरती गेले, कारण तिथून आजूबाजूचा परिसर एक वेगळ्याच प्रकारे दिस छान असं सगळीकडे दिसत होतं.
हा.
डोंगरावरती पवनचक्क्याही होत्या.
आम्ही
पुढं बघ, पुढं बघ.
हे मामांचं शेत आहे, तुम्ही बघू शकता. डोंग डोंगरा बाजूलाच शेत आहे. हे छोटस छोटासा गोटा आहे, त्याच्यामध्ये गाई, बैल, म्हशी देखील आहेत.
हाय हाय जवळनच येतय.
हे दोन राजहंस आहेत, तुम्ही पाहिली आहेत.
ती काय माहिती खेकडं काय पोरा त्या बैलांचं नाव काय आहे? मधल्याचं काय नाव आहे? आ?
किती छान असा निसर्ग आहे ना. हे मामांचं शेत आहे, त्याच्यामध्ये मक्याची कणस कणस मकाही होता आणि
घोट म्हणला वीर घोट.
इथे आम्ही सर्वजण बसलो होतो. छान असं
काय घेऊन आले बाळा?
मका आहे, बघू शकता तुम्ही आजूबाजूचा सर्व परिसर, झाड, निसर्ग, डोंगर.
अगं हळू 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 पडली का? काय घेऊन आले गोळा करून ते? पळू नको. कशाला? एवढं एवढंच तोंड दिसत. वरनं डोंगरानं घेऊन आले चिंता. उचल उचल. वाटते.
त्याच्यानंतर मी तुम्हाला थोडंसं शेत दाखवते. शेतामध्ये बघा कशी बदकं फिरतायत.
भेंडी भेंडी आली ना, भेंडीला फुल लागले, भेंडी पण लागली. हा हात लावायचा नाही बाळा, शौर्य हात लावू नको. शेतामध्ये या अशा प्रकारच्या शेंगा होत शेंगाही होत्या, त्या काळ्या पावट्याच्या शेंगा होत्या आणि भुईमग भुईमुगही होता. कुठे कुठे असे कोथिंबीरही लावली होती. छान अशा भुईमुगाच्या शेंगा, मक्याची कणस छोटी छोटी आहेत, छोटी छोटी मक्यांची कणस. हा पण पावट्याचा एक प्रकारचा वेल आहे, कोथिंबीर आहे छान अशी.
वन वन
त्याच्यानंतर गावी मुंबईला नेण्यासाठी थोड्याशा मामींनी घेवड्याच्या शोंग शेंगा तोडून दिल्या आईनी आणि मामींनी.
काय झालं?
आणि आम्ही सर्वजण गप्पा मारत बसलो होतो छान असं. आणि तुम्ही हा झेंडा बघू शकता, हा हनुमानाचा झेंडा आहे.
ए,
चला.
लाला.
डोंगरावरती म्हशी देखील होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही रिटर्न आमच्या गावी परत निघालो. तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.